नमस्कार मित्र हो, आमच्या शाळेतले चतुर गुरुजी, आडनाव चतुर हं, पण नावाप्रमाणंच ते अगदी चतुर होते. उंच, देखणे, अतिशय गोरेपान, सरळ नाक आणि अतिशय कडक. जितके कडक तितके प्रेमळ. सतत त्यांच्या हातात काठी असायची, त्यामुळं संपूर्ण शाळेमध्ये त्यांचा दरारा होता. चतुर गुरुजी दर शनिवारी कवायत घ्यायचे आणि दोन भाग, पहिली ते चौथीची मुलं समोर, त्याच्याबरोबर समोर पाचवी ते सातवीची मुलं. चतुर गुरुजी कवायत घ्यायचे. स्ट्रिक्टली सगळ्या मुलांना ऑर्डर असायची की व्यवस्थितच झालं पाहिजे, नाही तर कधी सबदिशी पायावर काठी बसायची कळत नव्हतं. त्यामुळं सगळे सिरियसली करायचे. आणि चतुरगुरुजी छान शिकवायचे. कवायतमध्ये ते एक्सपर्ट, पी टीमध्ये एक्सपर्ट असे चतुरगुरुजी. आणि कवायत छान वाटायची, मस्त वाटायची. आणि मग त्या समोरच्या टेबलावर मॉनिटर म्हणून आम्हाला न्यायचे, चांगलं करणाऱ्या मुलांना. म्हणजे चांगलं करणं ही शिक्षाच वाटायची. टेबलावर उभं करायचे आणि आमच्याकडे बघून सगळ्यांनी करायचं. बाप रे, चुकलं बिकलं तर कधी पायावर वळ बसेल का सांगता येत नाही काठीचा, असं वाटायचं. पण ती कवायत व्हायची. आणि कवायत झाली की मग घोषणा द्यायची. घोषणा खूप मजेशीर. एका साईडनं म्हणायचं, काय म्हणायचं, मसाले भात असं म्हटलं की दुसऱ्या ग्रुपनी आम्ही नाही खात म्हणायचं. मग तिसऱ्या ग्रुपनी म्हणायचं, विचारायचं का नाही खात? मग छोट्या ग्रुपनी म्हणायचं मीठ नाही त्यात म्हणायचं आणि जोरात वर्गात पळून जायचं. म्हणजे त्यांचा इन्सल्ट करून पळून जायचं, अशी ती घोषणा असायची. फार मजा यायची. अजूनही ती घोषणा आठवते. संपूर्ण कवायत झाली की आम्ही सगळे घोषणा द्यायला उभं राहील, वाट बघायचो. मग ती मोठी मुलं पाचवी ते सातवीची, त्यांनी विचारायचं मसाले भात. मग आम्ही सगळी छोटी मुलं म्हणायचो आम्ही नाही खात. मग ती मुलं विचारायची आम्हाला का नाही खात? आम्ही म्हणायचो मीठ नाही त्यात. असं चिडवून धूम वर्गात पळायचो. फार मजा यायची. आणि चतुरगुरुजी खूप खूप हसायचे. इतके छान गुरुजी, असे चांगले शिक्षक भेटले हो आम्हाला, खूप बरं वाटतंय. चतुरगुरुजींचे पायावर एवढे वळ उठलेत तरीसुद्धा चतुरगुरुजी अजूनही आवडतात हं, खूप आवडतात. त्यांच्याविषयी आदर आहे. धन्यवाद.